चला नमस्कार मुलींनो आणि महिलांनो, तर महिला व बालविकास विभागासाठी जी काही आपली सिरीज चालू आहे त्याचा आज आपण 26वा भाग पाहणार आहोत. तर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा आणि आत्तापर्यंत झालेल्या भागांची PDF वगैरे हवे असेल तर कॉन्टॅक्ट करा. आणि सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाची म्हणा किंवा आनंदाची बातमीसुद्धा म्हणू शकता तुमच्यासाठी. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की आपली बॅच वगैरे सुरू होणार आहे 20 नोव्हेंबरपासून, तर त्याचं रजिस्ट्रेशन चालू करण्यात आलेलं आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला टोटल ओव्हरऑल जो काही म्हणजे सिलेबसला आधारित तसे क्वेश्चन वगैरे आम्ही टेस्ट 10 पेपर तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत, जे की ऑनलाईन पद्धतीने असतील. 120 मिनिटाचा वेळ एक्झॅक्ट TCS पॅटर्ननुसार जे काही तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने जशी एक्झाम होते तशा पद्धतीची एक्झाम आमची टीम तुमच्याकडून करून घेणार आहे. जवळपास तुम्हाला 10 टेस्ट वगैरे मिळणार आहेत. तर 20 नोव्हेंबरपासून त्याचे लिंक वगैरे तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. रजिस्ट्रेशन आजपासून चालू झालेलं आहे. ज्यांना ज्यांना कुणाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर खाली माझा नंबर आहे, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा. ज्या ठिकाणी तुमचे 100 प्रश्न ज्याच्यामध्ये पोषण आहाराचा तुम्ही शोधत आहात, कळतंय आम्हाला, आम्हीसुद्धा शोधलं बट आम्हाला नाही गावलं, परंतु सगळ्या सिरीजचं अभ्यास वगैरे करून आमच्या टीमने एकत्रित सगळा अभ्यास करून सगळे जे महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत असे प्रश्न त्या प्रश्नपत्रिकेत ॲड केलेले आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी तुमची एक चांगल्या पद्धतीची तयारी होईल अशी दक्षता आमच्या टीमने घेतलेली आहे. त्यामुळे वेळ न गमावता लिमिटेड सीट आहे, खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करून घ्या. तर पहिला प्रश्न पहा काय म्हणतो, भारतातील सर्वात पहिली अंगणवाडी सेविका कोण होत्या? आता ऑब्वियसली अंगणवाडीची ही एक्झाम आहे, त्यामुळे अंगणवाडीचा इतिहास जेवढा कव्हर होईल तेवढा करून घ्या. कुठे ना कुठे एक दोन प्रश्न तुम्हाला दिसतीलच, तर लक्षात असू द्या. सर्वात पहिली अंगणवाडी सेविका आपल्या भारतातील लता देशमुख नावाची व्यक्ती होत्या. तर यांनी जे आहे सर्वप्रथम कधी वगैरे स्थापन झाली सगळ्यांना माहीत असेल, 1975 2 ऑक्टोबरला या ICDSच्या योजनेअंतर्गत अंगणवाडी सेवा वगैरे सुरू करण्यात आल्या, अंगणवाड्या स्थापन करण्यात आल्या. तर लक्षात असू द्या. आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये विचार केला तर ताराबाई मोडक आणि शांताबाई टांगे या दोन महिलांनी सर्वप्रथम अंगणवाडी सेविका वगैरे म्हणा किंवा एक अगोदर पाहिलं आपण बाल शिक्षण बालसदनची सुरुवात वगैरे केलेली होती, हे आपण प्रिव्हियसमध्ये पाहिलेलं आहे, काळजीपूर्वक पाहून घ्या. अमरावतीमध्ये या दोघांनी कार्य वगैरे केलेलं आहे. तर अनुताई वाघ यांच्या प्रेरणेने, लक्षात असू द्या, यांच्या प्रेरणेने काय झालं, आपल्या महाराष्ट्रामध्ये अंगणवाड्या सुरुवात करण्यात आलेल्या आहेत. तर लक्षात असू द्या, जो तुमचा पोषण आहाराचा सिलेबस आहे त्यासोबत जे तुमचा एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचा सिलेबस आहे त्यासोबत संगणकाचा जो काही सिलेबस आहे त्या सगळ्या सिलेबसचे क्वेश्चन आमच्या टीमने स्वतः बनवलेले आहेत. त्यामुळे बाकी सगळं इकडलं तिकडलं परचेस करताय तुम्ही, परंतु त्या ठिकाणी आम्ही सगळी पुस्तकंसुद्धा चाळली बरं, त्याच्यामध्ये सगळं आरोग्य विभागाची वगैरे योजना वगैरे टाकलेल्या आहेत. कुठे म्हणजे परिपूर्ण सिलेबस असेल असं पुस्तक नाही आहे, परंतु आम्ही टेस्ट वगैरे बनवलेला आहेत. तर त्या पद्धतीच्या प्रश्नांची तुम्ही तयारी करा, कल्पनासुद्धा येऊन जाईल आणि ऑनलाईन टेस्ट कशी होईल हे सुद्धा तुम्हाला कळून जाईल. त्यामुळे वेळ न गमावता रजिस्ट्रेशन करून घ्या. तर लक्षात असू द्या, खाली माझा नंबर आहे. शरीरामध्ये जखम झाल्यास कोणत्या प्रकारच्या पेशी ठीक करतात? आता लक्षात असू द्या, सगळ्यात महत्त्वाची कॉन्सेप्ट, या ज्या पेशी आहेत, पेशीच्या समूहापासून ऊती बनते आणि ऊतीपासून इंद्रिय बनतात आणि इंद्रियपासून काय बनतात? इंद्रिय संस्था बनतात. लक्षात असू द्या. आता शरीरामध्ये ज्या काही जखमा होतात त्याला नीट करण्याचं काम हे मायोटोसिस नावाची पेशी वगैरे करत असते. आता हे एक पेशीय म्हणा, जे काही बहुपेशीय, परंतु लक्षात असू द्या, एक पेशीय म्हणजे काय हा एक डाऊट क्लिअर करतो. एक पेशीय म्हणजे काय? आपण मानव हा बहुपेशीय आहे. एक पेशी म्हणजे फक्त आणि फक्त एकच पेशी सगळे कार्य करते. उत्सर्जनाचं कार्य करते, खाण्याचं कार्य करते, श्वसनाचं कार्य करते, त्यासोबत जे काही आपले मानवाचे आहेत ते सगळे कार्य एकच पेशी करत असते एक पेशीय सजीवामध्ये. परंतु जे काही बहुपेशीय असतात, जसं की मानव, जसं की रक्ताचं वगैरे श्वसनाचं काम वगैरे फुफ्फुसं वगैरे आहेत, हृदयाचं काम रक्त हे विसर्जन वगैरे आहे, त्यानंतर डोळ्यांचं काम पाहणे वगैरे, म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं काम आहे पेशीचं, तर ते बहुपेशी असतात. आत्ता आपल्या मानवी शरीराच्या बाबतीत जर विचार केला तर एक 2-3 पेशी आहेत, म्हणजे ओव्हरऑल 4 पेशींचे प्रकार आहेत, परंतु परीक्षेच्या दृष्टीने एक 2 पेशी असतात जे की तुम्हाला परीक्षेला येतील. संयोजी ऊती, संयोजी ऊती म्हणा किंवा पेशी वगैरे म्हणा. तर हे संयोजी ऊती म्हणजे काय? फक्त हे जे पेशी आहेत हे छोटे छोटे पेशी बनून ऊती बनतात आणि ऊतीपासून इंद्रिय बनतात. तर संयोजी ऊती आपल्या शरीरामध्ये असते, ती काय करते? रक्त बनवण्याचं काम आणि त्यासोबत आपली जी काही हाडे आहेत ते बनवण्याचं काम वगैरे करते. त्यानंतर चेता ऊती जी असते ती काय असते? आपल्या मेंदूमध्ये असते. लक्षात असू द्या, मेंदू आणि काय दुसरं एक आहे मज्जारज्जूमध्ये, हे दोन ठिकाणी असतात. यावर प्रश्न तुम्हाला दिसेल. त्यानंतर पुढचा एक प्रश्न पाहण्या अगोदर अजून एक सांगतो. हे सगळी जी इन्फॉर्मेटिव्ह माहिती देत आहे ते तुम्ही काय करा, लिहून घेत जा. आत्ता नेमकं काय, पेशीचं ऊर्जा, पेशीची ऊर्जा वगैरे कशामधून मिळते? तर जे काही ऊतीमध्ये तंतुकणिका असतात, तंतुकणिका यांच्यामध्ये काय असतं, हे ऊर्जेचं साधन असतात, या पेशीच्या ऊर्जेचं साधन असतात. आलं कॉन्सेप्ट क्लिअर? एकदम सोपं. तर तशा पद्धतीची तयारी करा.
खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सगळी माहिती मी देईन. महाराष्ट्र स्थापनेच्या वेळी महाराष्ट्रातील एकूण तालुके किती होते? तर महाराष्ट्रामध्ये एकूण तालुके वगैरे जे आहेत ते किती होते? जवळपास 235 तालुके आपल्या महाराष्ट्र राज्यात स्थापनेच्या वेळी होते. स्थापना कधी झाली? 1 मे 1960ला. त्यानंतर जिल्ह्यांच्या बाबतीत जरी प्रश्न आला तर लक्षात असू द्या, 26 जिल्हे त्या 1960ला होती. आणि आपला जो काही महाराष्ट्र दिन आहे 1 मेला, त्या दिवशी कामगार दिवस म्हणून सुद्धा ओळखला जातो. त्यानंतर भारतीय कामगार संघटनेचे जनक कोणाला म्हणतात? नारायण मेघाजी लोखंडे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा म्हणतात, परंतु ते कामगार चळवळीचे जनक वगैरे कोण आहेत? नारायण मेघाजी लोखंडे वगैरे. तर लक्षात असू द्या त्यांचं नाव. त्यानंतर रॅमन मॅग्सेसे पुरस्कार मिळविणारे पहिले भारतीय कोण? हा प्रश्न बहुतेक आलेला आहे किंवा मी सांगितलेला आहे, असा स्पष्ट लिहिलेला नव्हता. तर हा विनोबा भावे यांना म्हणतात. यांना काय भूदान चळवळीचे जनक सुद्धा म्हणतात. भूदान चळवळीचे जनक हे, आणि लक्षात असू द्या की भूदान चळवळ वगैरे काय कधी सुरू करण्यात आली तर एप्रिल 1951मध्ये. आणि अजून एक नोट डाऊन करून घ्या की कधी कधी प्रश्न काय येतो परीक्षेमध्ये, खालीलपैकी महात्मा गांधीजींचे शिष्य कोण होते? तर हे जे विनोबा भावे आहेत हे महात्मा गांधीजींचे शिष्यसुद्धा होते, किंवा ते म्हणजे त्यांना ओळखलं जातं शिष्य म्हणून, लक्षात असू द्या. आणि महत्त्वाचं अजून एक काय, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये खूप सारे ग्रंथ वगैरे लिहिलेले आहेत, परंतु परीक्षेच्या दृष्टीने कोणते येतं तर गीताई नावाचं जे ग्रंथ आहे गीतेशी रिलेटेड, तर या क्वेश्चन तुम्हाला या रिलेटेड येणार आहे, तर लक्षात असू द्या, लिहून घ्या, म्हणजे येतील अशी संभावना आहे. त्यानंतर खालीलपैकी सर्वप्रथम पंतप्रधान पदाचा राजीनामा देणारे व्यक्ती कोण आहेत? तर पंतप्रधानाचा राजीनामा देणारे जे आहेत ते मोरारजी देसाई आहेत. आणि हे कधी वगैरे होते तर 1977 ते 1979मध्ये हे पंतप्रधान वगैरे होते आपल्या भारताचे. आणि लक्षात असू द्या, हे गैर काँग्रेसचे पहिले पंतप्रधान होते बरं. म्हणजे काय, आत्तापर्यंत जे काही म्हणजे स्टार्टिंगपासून जवळपास खूप सारा कालावधी काँग्रेसचेच पंतप्रधान होते, परंतु यांच्यामध्ये हे जवळपास 7वे पंतप्रधान होते वाटते. तर लक्षात असू दे, हे गैर काँग्रेस पक्षाचे नव्हते, ते दुसऱ्या पक्षाचे होते, तर नोट डाऊन करून घ्या. आणि त्यानंतर बाकी सगळं इन्फॉर्मेशन आपण मागं पाहिलेलं आहे. आणि अजून एक लक्षात असू द्या, पदावर असताना निधन पावणारे पंतप्रधान कोणते, असा प्रश्न तुम्हाला खूपदा परीक्षेत दिसेल. तर आपल्या भारतातले एकूण 4 असे पंतप्रधान आहेत जे की पंतप्रधान असताना पदावर असताना निधन पावलेले आहेत. आता त्यांची काही जणांची हत्या वगैरे झाली, काही अकाली मृत्यू वगैरे झालेला आहे. तर निधन पावणारे कोण कोण आहेत लिहून घ्या. पहिले पंडित जवाहरलाल नेहरू, दुसरे इंदिरा गांधी, त्यानंतर लालबहादूर शास्त्री हे सुद्धा झाले होते, आणि त्यानंतर राजीव गांधी. तर हे जे आहेत हे सगळे व्यक्ती जे आहेत ते पदावर असताना निधन पावलेले व्यक्ती आहेत आणि यावर तुम्हाला प्रश्न नक्कीच दिसेल. तर पहिले पंतप्रधान सगळ्यांना माहीत असेल कोण आहेत? पंडित जवाहरलाल नेहरू वगैरे यांच्याबद्दल माहिती पाहिलेली आहे, त्यामुळे स्किप करतो. सुबोध रत्नाकर नावाचा जो ग्रंथ आहे तो कोणी लिहिला? तर हा जो ग्रंथ आहे तो सावित्रीबाई फुले यांचा हा ग्रंथ आहे आणि यांनी एक कविता संग्रहसुद्धा लिहिला, ज्यावर मी तुम्हाला खूपदा म्हटलं फोकस करा म्हणून. तर काव्य फुले नावाचा हा ग्रंथ त्यांनी, सॉरी कविता संग्रह आहे, त्यांनी लिहिलेला आहे. त्यासोबत आपण तुकडोजी महाराजांबद्दल पाहिलं, संत ज्ञानेश्वरांबद्दल पाहिलं, त्यासोबत महात्मा फुले यांच्याबद्दलसुद्धा माहिती पाहिलेली आहे. फक्त लिहित नाही, नोट डाऊन करून घ्या. महात्मा फुले यांचे एक महत्त्वाचे ग्रंथ गुलामगिरी आहे, शेतकऱ्याचा आसूड आहे. आणि अजून एकदा खूप खूप मध्ये आतमध्ये प्रश्न पडतो कसा की महात्मा फुले यांचा मरणोत्तर किंवा मरणानंतर प्रसिद्ध होणारा ग्रंथ कोणता? तर तो कोणता आहे? तर सार्वजनिक सत्यधर्म नावाचा आहे. त्यासोबत त्यांनी इशारा नावाचं सुद्धा लिहिलं, त्यासोबत शेतकऱ्याचा आसूडसुद्धा आहे, गुलामगिरीसुद्धा आहे. हे सगळे आपण पाहिलेले आहेत. तर मागचे व्हिडिओ काळजीपूर्वक पाहून घ्या आणि बॅच वगैरे जॉईन करून घ्या. विधुर या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द कोणता? आता हा प्रश्न खूप साऱ्या परीक्षेमध्ये रिपीट येतो. तर याचं काय आहे, विधुर कोणाला म्हणतात? ज्या व्यक्तीची पत्नी वगैरे काय असते, निधन पावलेली असते, त्या व्यक्तीला म्हणजे पुरुषाला विधुर म्हणतात. तसंच त्या विरुद्धलिंगी जे आहेत, सॉरी, हा जो आहे तो विधुर, हा मनुष्याला म्हणजे मानवाला म्हणतात, महिलेला काय म्हणतात, विधवा म्हणतात. लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न काय आहे, काय म्हटलं, भारताचे राष्ट्रीय ध्वज सर्वप्रथम कुठे फडकविण्यात आलेलं आहे? तर लक्षात असू द्या, normal as it is question खूप महत्त्वाचा आहे. तर भारताचं सर्वप्रथम राष्ट्रीय ध्वज कोलकाता या ठिकाणी फडकवण्यात आलं 1906मध्ये. कुठे वगैरे एक्झॅक्ट लोकेशन तेवढं येत नाही, फक्त वरवर प्रश्न येतो, तरी पण लिहून घ्या, ग्रीन पार्कमध्ये. दुसरा 1907मध्ये, तिसरा 1917मध्ये. त्यानंतर जर याला राष्ट्रध्वजाला मंजुरी वगैरे कधी मिळाली 1931मध्ये. आणि संविधान सभेने स्वीकार वगैरे कधी केलं तर लक्षात असू द्या, जवळपास कधी केलं तर 22 जुलै 1947मध्ये. तर हे छोटे छोटे कॉन्सेप्ट जे आहेत ते एकदम क्लिअर ठेवा. 22 जुलै 1947मध्ये काय केलं, संविधान सभेने या राष्ट्रध्वजाला स्वीकार केलेला आहे. आणि आपलं जे राष्ट्रीय ध्वज होतं याची लांबी किती आहे, 3:2, म्हणजे काय मीटरमध्ये घ्या, म्हणजे कशाही पद्धतीनं घ्या, तशा पद्धतीनं त्या राष्ट्रध्वजाची लांबी रुंदीचं प्रमाण वगैरे आहे. हे 1902मध्ये मादाम कामा यांनी फडकवलं. त्यानंतर हे जे आहे संविधान सभेनं स्वीकार केलं. आणि अजून एक लक्षात असू द्या, भारतीय ध्वजामध्ये सर्वात अगोदर कोणकोणते कलर होते, तर एक होता लाल आणि दुसरा हिरवा, तर लक्षात असू द्या. आणि त्यासोबत अजून एक आहे, तो मी तुमच्यासाठी सोडत आहे, तो तुम्ही कमेंट करा. सोपा आहे प्रश्न एकदम. अगोदर सर्वप्रथम कोणता कलर वगैरे होता, कारण का शेवटचा प्रश्न मी तुमच्यासाठी सोडलेला नाही आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट करा की सर्वप्रथम अगोदर निर्माण करण्यात आलेल्या आपल्या राष्ट्रीय ध्वजामध्ये एकूण किती कलर होते आणि त्या कलरांची नावं वगैरे कळवा. त्यानंतर शेवटचा, भारतात RTI कायदा कधी लागू झाला? तर RTI कायदा म्हणजे काय, जो काही आपलं राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट किंवा माहितीचा कायदा जो आहे तो जवळपास ऑक्टोबर 2005मध्ये लागू करण्यात आला. आणि अजून एक लक्षात असू द्या, जवळपास हा जो कायदा आहे तो 15 जून 2005मध्ये काय झाला, हा मंजूर करण्यात आला. आता हे कायदे वगैरे बनवण्याचं काम कोणाचं आहे, संसदेचं आहे. संसदेबद्दल आपण माहिती पाहिलेली आहे. आणि हा जो आहे तो जवळपास 13 ऑक्टोबर 2005पासून आपल्या संपूर्ण भारतामध्ये लागू करण्यात आलेला हा एक महत्त्वाचा कायदा आहे, जो की आतासुद्धा अस्तित्वात आहे. त्याच्या अंतर्गत आपण कुठलीही माहिती मागवू शकतो. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आणि हे जे प्रश्न आहेत ते फक्त डेमो वगैरे प्रश्न आहेत त्या क्वेश्चनमधले म्हणा, आणि अशा पद्धतीचे प्रश्न त्या ठिकाणी आहेत. तुमची तयारी अतिशय परफेक्ट पद्धतीची होणार आहे. जर सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, त्या ठिकाणी सगळी माहिती मिळून जाणार आहे. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.